Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, मी राहुल तुमचं आपलं सर्वांचं More Sir Academy या चॅनलला स्वागत करतो. तर चला मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत परिसर अभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी यावरील आपला पाठ पाचवा चालू आहे मित्रांनो, कुटुंबातील मूल्य यावरील स्वाध्याय. तर स्वाध्याय पाहण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर चला पाहूया प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिला आहे आपलं, प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. ताकद हा आपली रिकामी जागा आहे मित्रांनो. दुसरं, सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. यात सहकार्याची ही रिकामी जागा आहे. आपल्या देशात सहिष्णु वृत्तीला विशेष महत्त्व आहे. सहिष्णु ही रिकामी जागा आहे. चौथं, समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते. प्रगती ही रिकामी जागा असेल. पाहूया प्रश्न क्रमांक दुसरा, पुढील प्रश्नांची प्रत्येक एका वाक्यात उत्तरे लिहा. तर आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, परिसरातील बदलांविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात? तर याचं उत्तर पहा की परिसरातील बदलांविषयीचे निर्णय परिसरातील सर्वांनी मिळून घ्यायचे असतात मित्रांनो. तर दुसरा आहे, सहिष्णुता म्हणजे काय? तर याचं उत्तर पहा, आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय मित्रांनो. पाहूया पुढील तिसरं, स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? उत्तर, मुलगा आणि मुलगी किंवा स्त्री आणि पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय मित्रांनो. तर पुढं पहा, स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? तर यात उत्तर येईल मित्रांनो, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत मित्रांनो. पाहूया आपला प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो हे सांगायचंय. तर त्याचं उत्तर पहा की आपण कसे सहभागी होतो. कुटुंबातील प्रत्येकाच्या आवडीनिवडी, मते, विचार भिन्न भिन्न असतात मित्रांनो, तरीही अनेक बाबतीत आपले विचार व मते जुळू शकतात. जसे की आपल्याला एकमेकांविषयी प्रेम, आपुलकी असल्यामुळे आपण एकमेकांची काळजी घेऊन विचारपूस करतो. घरातील कोणतीही गोष्ट ठरवताना एकमेकांना विचारून सर्वांना पटतील असे निर्णयच घेतो मित्रांनो आपण. अशा पद्धतीने कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण सुद्धा सहभाग होत असतो. पाहूया आपला प्रश्न दुसरा, सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? तर याचं उत्तर पहा, मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपापल्यातील उणू उणीवा आपापल्या दूर करता येतात मित्रांनो. एकमेकांच्या विचारांत मतभिन्नता असली तरी आपलेच म्हणणे खरे न मानता इतरांचे म्हणणेही समजून घेतले पाहिजे. जसे की आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करून दुसऱ्यांचेही ऐकले पाहिजे. यातूनच सहिष्णुतेची भावना निर्माण होत असते मित्रांनो, आणि यालाच सहिष्णुती भावना असे म्हणतात. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपला स्वाध्याय जो आहे तो कंप्लीट झाला आहे. Thank you friends watching this video. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.